Navkranti मध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, 13 एचपी बॅक रोटरी म्हणलं तर फक्त Navkranti AGRO एजन्सी पंढरपूर आणि या ठिकाणी मशीन मिळतंय म्हणजे कुठलं तर 13 एचपी बॅक रोटरी. दादा कुठून आले? दादांचं अगोदर सहर्ष स्वागत करूया. दादा, तुमचं सहर्ष स्वागत. कुठून आला, नाव सांगा.
आमचं गाव आहे हदगाव, जिल्हा नांदेड. माझं नाव नंदू किशन भोसले. आम्ही तुमच्या यूट्यूबला आमचं तुमचं कार्य ऐकलं आणि आम्हाला ही मिशन तुमची आवडली. आम्ही इथं आल्यावरही तुमच्या इथून 5-6 अशाच मिशनी गेल्या, चांगल्या प्रकारच्या असल्यामुळं.
तर मित्रांनो बघा, तुम्हाला सुद्धा खरं वाटणार नाही कारण हे नांदेडवरून आलेत, बरोबर?
हो.
तर मी तुम्हाला एक प्रूफ दाखवणार आहे. त्यांची गाडी बघा या ठिकाणी, ही दाखवा त्यांचं MH दाखव गणेश.
MS 26.
MH किती आहे बघा आणि मला सांगा तुम्ही, कारण ही नांदेडची गाडी आहे का नाही ही लक्षात आलं पाहिजे तुमच्या. तर हे दादानी इतक्या लांबून येऊन आज नांदेडपासून या ठिकाणी आलेले आहेत. दादा तुम्ही पण या. तर हे दुसरे दादा आलेले आहेत, त्यांचं पण आपण स्पेशल व्हिडिओ बनवणार आहे. अगोदर हे दादा कुठून आले ते इथं या इथं असं. तर कुठून आला, तुमचं नाव सांगा.
आम्ही मुरबाडवरून आलो.
मुरबाड, तालुका,
हां, तालुका मुरबाड, जिल्हा ठाणे.
म्हणजे मुंबईवरनं पंढरपूरला आला.
हो.
मित्रांनो बघा, मुंबई कुठं आणि पंढरपूर कुठं. माणसं नोकरीला पुण्याला मुंबईला जातात हे माहिती होतं, परंतु मशीन घ्यायला पंढरपूरला मुंबईची माणसं येतात. दादांचं सर्वप्रथम सहर्ष स्वागत करतो तुमचं दादा.
असं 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 तुमचे आम्ही करतो.
आज हे माळकरी बाबा सुद्धा आले, तुमचं सुद्धा रामकृष्ण हरी म्हणून सहर्ष स्वागत करतो.
हो.
तुमचं नाव सांगा दादा.
माझे नाव भाऊ काळूराम आरड, मुक्काम डांगुर्ला, तालुका मुरबाड, जिल्हा ठाणे.
हां,
आम्ही यांचे व्हिडिओ बघल्यामुळे आम्हाला वस्तू घ्यावा अशी वाटली, म्हणून आम्ही आज देवाच्या दर्शनाच्या निमित्ताने येऊन इथं मशीन खरेदी केलेली.
बर, धन्यवाद दादा. मी दुकानात नसल्यामुळं दादा माघारी निघाले होते, परंतु दादाने पुन्हा माघारी बोलवून घेतलं. आपले रिक्षावाले दादा सुद्धा या इकडे 1-2 मिनिटासाठी. तर ह्यांनी सुद्धा सहकार्य केलं. या आमचे गाववालेच आहेत पंढरपूरचे. तर ह्या दादांचं नाव जाणून घेऊया आणि नेहमी इथं माणसं आणून सोडायची आणि या ठिकाणी भाडं पण आपण ह्यांना देणार आहे.
बरं बरं.
नाव सांगा दादा.
राजेंद्र ज्ञानेश्वर मोळक.
मोळक, गाव?
हां, गाव पंढरपूर.
मग रिक्षा कुठं असते, कुठल्या स्टॉपला?
रिक्षा असंच जुन्या स्टँडकडं असते.
जुन्या स्टँडवर मित्रांनो रिक्षा असते हे मोळक सरांची. तर तुम्ही निश्चितपणाने यांची भेट घ्या आणि शुगर किंग ट्रॅक्टर कंपनी कुठं आहे तर इथं आणून सोडताल का?
हा, सोडणार सोडणार.
तर इथं तुम्हाला एक प्रूफ झालंय, जुन्या स्टँडवर जायचं आणि मोळक सरांची काय रिक्षाचा नंबर किती?
7653.
7653 नंबर आहे रिक्षाचा. नोंदवून ठेवा तुमच्या डायरीमध्ये आणि स्टँडवर आल्यानंतर पहिल्यांदा दादाकडे जायचं आणि दादांना म्हणायचं की मला शुगर किंग ट्रॅक्टर कंपनीमध्ये
हो.
आम्ही तर दादांनाच घेऊन येत जाऊ.
ट्रॅक्टरच्या सोडा. हा
हां, आम्ही तर नेहमी दादांनाच घेऊन येऊ.
बघा
काही झालं तरी दादांच्या शिवाय नाही.
हा,
त्यांचा आता नंबर घेणार आम्ही. त्या नाराज झाले ते आमच्याशी, पण असू द्या,
नाही नाही नाही.
तर नाराज नाहीत होणार.
नाराज नका होऊ. पुढच्या वेळेला खुश करू आबरू.
तर मित्रांनो बघा, या ठिकाणी या ठिकाणी दादांनी सुद्धा सहकार्य केलं, यांनी सुद्धा परत येऊन दिवसभरात मशनी किती बघितली आपल्या दुकानात?
बस आम्हाला सहाय्य केला मशनी खूप बघितल्या, पण वेळेच्या ह्याच्याने काय आता बोलत नाही.
हां हां आज मला मित्रांनो 7:30 वाजलेले आहेत, तरी सुद्धा आपलं दुकान चालू आहे आणि शेतकरी दादासने आपण ही मशीन जोडून दिली. ॲक्च्युली ही मशीन दादानी घेतली नाही, परंतु ह्या दादाने ती मशीन घेतली, आता ती मगाशी गेलेली आहे. ह्या दादाने सेंटर रोटरी मशीन घेतलेली आहे. तर ती पण मशीन आपण या प्रकारची मशीन आहे, कलर फक्त त्याच्यामध्ये रेड आहे आणि वर टॉप कवर आहे मित्रांनो. तर ही भिवंडीला त्यांचं VRL ट्रान्सपोर्टनं आपण या ठिकाणी मशीन दादांना देणार आहे. पुन्हा एकदा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तुमचं सुद्धा दादा इकडून मुंबईवरून आला त्याबद्दल सहर्ष स्वागत करतो. आमचा चॅनल बघा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा मित्रांनो. ही 13 HP back rotary machine घ्यायचं असेल तर उसाला, आल्याला, हळदीला सगळ्याला काम करणारी मशीन या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रामध्ये 13 HP. आता बरेच जण काय म्हणतात माहिती आहे का, 13 HP म्हणजे काय, तर 195 पिस्टन, 195 पिस्टन ज्या मशीनला आहे तीच मशीन 13 HP बघायचं आणि ती कुठं बघायचं तर या ठिकाणी तुम्हाला मार्किंग दाखवतो, जरा बॅटरी दाखवा. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता 195 कसं असतं लिहिलेलं, तर हे बघा तुम्ही मित्रांनो. आणि बरेच शेतकरी बांधवांना माहिती नसतं की मशीन किती HP खरी आहे, तर ही 13 HP machine आहे, तुम्ही जरूर खरेदी करा. ह्याला मोठी टायर येतात, टॉप मॉडेल आहे आणि याच्यामध्ये 3 प्रकारचे रोटर देतो, पाठीमागं 2 रोटर, मध्ये एक सेंटर रोटर. आणि मित्रांनो तुम्हाला अवजारं सुद्धा या ठिकाणी आपण Navkranti AGRO एजन्सी स्वतः बनवत आहे, लोखंडी चाकं सुद्धा देत आहे, औत वखर कोळपणी सगळं या ठिकाणी आपण देत असतो मित्रांनो. तर पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी, जय, धन्यवाद.